शनिवारपासून सुरू होत असलेल्या गणेशोत्सवास्तव आणि काही दिवसानंतर येणाऱ्या मुस्लिम बांधवांची ईद हे दोन्ही सण शांततेत साजरे करण्यासाठी पोलीस प्रशासनास सहकार्य करा, असे आवाहन बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांनी व्यक्त केले. शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता बोरी पोलीस ठाण्याच्या प्रांगणात शांतता समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना श्री गोपिनवार बोलत होते. ते पुढे म्हणाले की प्रत्येक धर्मातील सणांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. सण साजरे करताना आपल्याकडून कोणतेही गैरवर्तन होऊन अन्य समाजातील बांधवांचे मन दुखावणार नाही यासाठी कटाक्षाने सजग राहावे. आपला धर्म आपल्या भावनेला तडा जाणार नाही असे वर्तन कोणाकडूनही घडू नये यासाठी गणेश मंडळाच्या अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घ्यावा, असे सांगून श्री गोपिनवार पुढे म्हणाले की गणेशोत्सव काळात विविध उपक्रम राबवून समाजासमोर एक नवा आदर्श निर्माण करावा. गणेश उत्सवास्तव काळात रक्तदान शिबिराचे आयोजन करावे. त्यातून एक सामाजिक संदेश जाईल आणि गरजू रुग्णांना त्याचा फायदा होईल. जे मंडळ पहिल्यांदा रक्तदान शिबिराचे आयोजन करेल त्या शिबिरात मी स्वतः रक्तदान करण्यासाठी उपस्थित राहील, असे त्यांनी सांगितले. गणपतीची स्थापना करताना आपल्यामुळे कुणाला अडथळा निर्माण होणार नाही याची प्रत्येक मंडळाने काळजी घ्यावी. आक्षेपार्ह गाणे न लावता धार्मिक गाणे लावण्यावर भर देऊन समाज माध्यमांवरही कोणत्या समाजाच्या भावना दुखावतील असे संदेश टाळावेत, नसता पोलीस त्यावर कडक कार्यवाही करेल. गणेशोत्सव काळात मला आपल्यापर्यंत न येऊ देता शांततेत गणेशोत्सव साजरा करावा, अशी विनंतीही श्री गोपिनवार यांनी यावेळी केली. प्रत्येक गावातील पोलीस पाटील यांनी कायदा व सुव्यवस्था अबाधित कशी राहील यासाठी प्रयत्नशील राहावे, असे आवाहनही श्री गोपिनवार यांनी यावेळी केले. यावर्षीपासून बोरी पोलीस ठाण्याच्या वतीने बोरी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या सर्व गणेश मंडळातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक काढले जातील आणि त्यांना एका विशेष समारंभात मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात येईल. तेव्हा बोरी व परिसरातील गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी शांततेत हा उत्सव साजरा करून समाजासमोर एक आदर्श निर्माण करावा, असे आवाहन केले.
स्टेशन बोरी तसेच परभणी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आमचे पोलीस अधीक्षक श्री रवींद्रसिंह परदेशी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री यशवंत काळे साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी देशमुख साहेब यांच्या सूचनेप्रमाणे सर्व जनतेने आगामी काळामध्ये सोशल मीडियावर कोणताही आक्षेपार्ह पोस्ट प्रसारित करू नये, जेणेकरून दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल.
मिरवणुकीच्या दरम्यान कोणीही डीजेचा वापर विसर्जनाच्या दिवशी करणार नाही, ज्यावर पोलिसांची करडी नजर असेल आणि जो कोणी डीजेचा वापर करेल त्यांच्यावर पोलीस दलाच्या वतीने उचित कलमाप्रमाणे कारवाई आम्ही करणार आहोत. ज्याप्रमाणे मुस्लिम बांधव कौसडी येथील मुस्लिम बांधवाने एक सामाजिक सलोख्याचं उदाहरण म्हणून त्यांच्या चौक मस्जिद येथे गणेश विसर्जनाच्या दरम्यान स्टॉल लावून म्हणजे फळं आणि पाण्याचं वाटप करण्याचं ठरवलं आहे. त्याप्रमाणे इतर मुस्लिम बांधवांनी देखील एक सामाजिक सलोखा जपावा अशी प्रशासनाच्या वतीने आम्ही त्यांना विनंती करतो. गणेश उत्सवाच्या दरम्यान गणेश मंडळांनी सामाजिक उपक्रम म्हणून रक्तदान शिबिर, वृक्षारोपण यासारखे उपक्रम राबवावे. पोलीस दलाच्या वतीने आणि बोरी पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही 3 पारितोषिक या निमित्ताने घोषित केले आहेत की जे कोणी सामाजिक उपक्रम राबवणार आहेत त्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे आम्ही पारितोषिक पोलीस स्टेशनच्या वतीने ठेवलेले आहेत. प्रसारमाध्यमांच्या सर्व पत्रकार बंधूंनाही विनंती आहे की जे सोशल वर्क करतात अशा गणेश मंडळाचा आपण देखील प्रसारण करावं आणि त्यांना एक प्रोत्साहनपर त्यांची कामाची दखल घ्यावी. तसेच सर्व जनतेला आगामी काळात असलेल्या श्री गणेश उत्सवाच्या तसेच ईद ए मिलादच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्वांनी एक सामाजिक बांधिलकी ठेवून एक शांततेच्या आणि सौंदर्याच्या वातावरणात हा गणेश उत्सव साजरा करावा अशी मी विनंती करतो.